मी बाबासाहेब दिलीप भोसले, ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टीमचा एम्प्लॉय आहे. As a field development officer म्हणून मी अ, इंदापूर तालुक्यात <clears throat> काम पाहतो आहे. तर आज आपण गिरवी या ठिकाणी आलेलो आहे. तर गिरवी या ठिकाणी आपण एका शेतकरी बांधवाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर अ, त्यांनी आपले के पोटॅश आणि बंपर गोल्ड हे प्रोडक्ट वापरलेले आहे केळीमध्ये. तर आपण अ, स्वतः त्यांच्याकडून अ, दोन मिनटात त्यांचे मनोगत ऐकून घेऊया. तर नमस्कार, आपलं नाव सांगा साहेब.
नमस्कार. माझं संपूर्ण नाव अभिमन्यू अर्जुन पावसे, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर पंचावन्न एक्क्याऐंशी शहाऐंशी.
तर अ, आपण हा स्प्रे घेतला होता, तो कशाचा स्प्रे घेतला होता?
सर, अ, तो स्प्रे जो घेतला मी गडावरती साईज येण्यासाठी घेतला होता, के पोटॅश आणि बंपर गोल्ड असा पद्धतीने एक आठ दहा दिवसापूर्वी मी हा स्प्रे घेतलेला होता.
अच्छा, बरं. तर तुम्हाला तो स्प्रे घेतल्यानंतर म्हणजे पूर्ण प्लॉटमध्ये बघू शकता तुम्ही, त्याचप्रमाणे पूर्ण ही तुम्ही गड बघा की तुम्हाला ह्यात काय डिफरन्स काय वाटला?
डिफरन्स असा वाटलाय बघा, आता इथं आपण जर हे साईज बघितली तर जवळजवळ एक इताच्या पुढंच हे केळ आहे असं, आणि शायनिंग चांगली आलेली आहे.
अच्छा,
सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याला काय लागतं, अ, आपण विक्रीसाठी प्लॉट घेऊन ज्यावेळेस जातो त्यावेळेस व्यापारी येतात आणि अ, जर शायनिंग नसेल, साईज नसेल तर थोडंसं अ, शेतकऱ्याच्या प्लॉटवर टीका करतात आणि त्यावेळेस शेतकरी पूर्ण कष्ट केलेलं वाया जातं, तो शेतकरी हातबल होत असतोय.
बरं, अच्छा, नक्कीच.
मग अ, त्यामुळं ह्या तुमच्या प्रोडक्टनं मला इतका रिझल्ट भारी आला आहे आणि केळाला शायनिंग पण आली. तुम्ही तर आता स्वतः पाहायला आलेलंच आहे आणि रिझल्ट तर नक्कीच तुम्हाला दिसतोय आणि आसपासचे शेतकरी पण अ, सांगतायत की बाबा तुमच्या केळाची क्वालिटी आणि अ, सर्वच गोष्टी चांगल्या आहेत म्हणून.
हो हो, नक्की नक्की. एकंदरीत आपण पाहू शकता की के पोटॅश आणि बंपर गोल्ड वापरलेला आहे या शेतकऱ्यांनी, तर हे स्वतः समाधानी आहेत आणि खुश आहेत. तर अ, एक अ, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सांगता?
अ, शेतकऱ्यांसाठी एक मोलाचा संदेश मी असा देऊ इच्छितो की बाबा हो, शेतकरी शेत शेती परवडत नाही असं कोणी मनात आणू नका. आपल्याला जर योग्य मार्गदर्शक भेटले आणि योग्य कंपनीची औषध आपण जर वापरत असाल तर असा रिझल्ट आपल्याला येतो. एवढाच मला मोलाचा संदेश द्यायचा आहे सर.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.